पाणियाचे मोती ज्योती वसे जेथ, महाकारण साद्यंत पहा तुम्ही. जागृती स्वप्न सुषुप्ती जेथे उद्भवतीचा, योगी रामजाचा अधिकारी. गोलाटचे मुळी ज्ञानदेव बैसला, सहस्रदळी शोभला काळाबाई. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग त्यातला अकरा क्रमांकाचा श्लोक आणि त्यावर ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी केलेलं बावन्न क्रमांकाच्या ओवीचं भाष्य याचं आपण आज चिंतन करणार आहोत. भगवंत अर्जुनाला सांगतात की बलवा बलम बलवतामस्मी कामराग विवर्जितम धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतवर्षभ. अर्थात सर्व भूतमात्रांच्या ठिकाणी चेतना आहे आणि जीवाच्या ठिकाणी चैतन्य आहे, म्हणून जीवाचं अस्तित्वही आहे. फक्त जीवाच्या ठिकाणी चैतन्य इतकंच भगवंताचं काम नाही, तर भगवंत म्हणतात त्या चैतन्याकडून करून घेणारे जे कर्म आहेत त्या सर्व कामांचं आणि त्याला प्रदान केलेल्या शक्तीचं भूतासकट बीज मी आहे. आहार, निद्रा, भय, मैथुन हे चार सर्व योनींमध्ये समान आहेत महाराज. आहार, निद्रा, भय, मैथुनम च सामान्यमेतत् पशुभिर नराणाम धर्मो हि तेषाम अधिकतो विशेषो धर्मणाः हीना पशुभिः समाना. अर्थात आहार, निद्रा, भय आणि मैथुन या चारही गोष्टी सर्व योनीमध्ये समान आहेत, सर्वसामान्य आहेत आणि सर्व योनींमध्ये सम आहेत. धर्मो हि तेषाम अधिकतो विशेषो, परंतु मानवाच्या ठिकाणी धर्म हा मी त्याशिवाय दिलेलं एक दान आहे, एक देणगी आहे. आणि धर्मेन हीना पशुभी समाना. जर मानवाच्या ठिकाणी धर्म जिवंत नसेल, धर्माधिष्ठित जीवन जर तो मानव जगत नसेल तर तो पशुपेक्षाही हीन आहे असं सुभाषितकार सांगतं.
धर्माधिष्ठित कर्म हे कर्म कर्म म्हणून राहत नाही, तर ते कर्मच धर्म होऊन जातं महाराज. स्वतः करता जेव्हा जीव जगतो, त्या जगण्यासाठी जे काही कार्य करतो ते कर्म आहे. परंतु तेच कार्य जर परोपकाराकरता करत असेल, दुसऱ्याकरता करत असेल, तर ते कर्म कर्म राहत नाही महाराज, ते धर्म होऊन जातं. म्हणून मानवाच्या ठिकाणी धर्म हे आहार निद्रा भय मैथुनच्या शिवाय दिलेलं धर्म हा दागिना किंवा ही देणगी ही विशेष आहे महाराज. त्या धर्माच्या लक्ष्मण रेषेमुळेच आज मानवी मानवी जीवन सुखकर झालेलं आहे. त्या धर्माच्या लक्ष्मण रेषेमुळेच मानवाला भगवंताच्या अस्तित्वाची जाण निर्माण झालेली आहे. नाहीतर भगवंतच कळाला नसता महाराज. धर्म आहे म्हणून भगवंत आणि त्याचं स्वरूप, त्याचं बळ, त्याच्या कर्तेपणाचा परिणाम आणि त्यानं मनात आणल्यावर काय घडू शकतं, या सगळ्या गोष्टींचं आम्हाला कल्पना येते ती धर्माच्या अस्तित्वामुळे येते महाराज. धर्म नसता तर इतर प्राण्यांमध्ये आणि मानव प्राण्यामध्ये फरकच राहिला नसता. आणि धर्म असूनही जे अधर्मानं वागतात किंवा धर्माधिष्ठत्व धर्माधिष्ठित तत्व जे जीवनामध्ये उतरवत नाहीत, ते मनुष्य मनुष्य नस नसून प्राण्यांपेक्षाही ते हीन दर्जाचे आहेत, असं आपण आज चिंतन केलं. भगवंत या ठिकाणी अर्जुनाला सांगताना याची जाणीव करून देतात की सृष्टी जी चाललेली आहे ती सृष्टी जीवाच्या ठिकाणी चैतन्य आहे म्हणून चाललेली आहे आणि त्या चैतन्याला कारण मी आहे, त्या चैतन्याला प्रदान केलेलं बळ मी आहे. बलम बलवताम अस्मी कामराग विवर्जितम. आणि आसक्तीरहित काम जो असेल तो काम सुद्धा मीच आहे. काल आपण चिंतन केलं की कर्दम ऋषींनी स्वयंभू मुनीला लग्न करताना, देवहूतीबरोबर लग्न करताना अट घातली होती की अपत्य जन्माला आलं, मुलगा जन्माला आला की मी संन्यस्त होईल. पुढे त्यांनी आस ठेवली नाही. वैवाहिक जीवन किंवा पुढच्या वासना किंवा इंद्रिय तृप्तीच्या इच्छा त्यांनी प्रदा प्रगट केलेल्या नाही. उलट त्या ठिकाणी स्पष्ट शब्दात सांगितलं की मुलगा जन्माला आल्यानंतर मी संन्यस्त होईल. आणि कपिल मुनी भगवंताचा अवतार जेव्हा त्यांच्या पोटी जन्माला आले, भगवंत प्रत्यक्ष जन्माला आले, त्यावेळेस ठरल्याप्रमाणे कर्दम ऋषी संन्यस्त झाले आणि वनामध्ये निघून गेले महाराज. सर्व संग त्याग करून निघून गेला. ही ऋषीमुनींची संस्कृती आहे आमची. त्याग हा आमच्या संस्कृतीमध्येच रोवला गेलेला आहे आणि त्या त्यागाचं आम्ही पायीक आहोत महाराज. पण आजचं चित्र हे असं नाही आहे. आम्ही त्या शक्तीला प्रदान केलेल्या शक्तीचं, त्या बळाचं सामर्थ्यच आम्हाला माहीत नाही किंवा त्याचा नेमका उपयोग कसा करावा याचंच आम्हाला मार्गदर्शक तत्व नाही. आणि ते मिळावं याकरिताच अध्यात्म आहे, याकरिताच सद्गुरूची प्राप्ती करून घेणं शास्त्रसंमत हे त्याकरताच आहे महाराज. आणि भगवंताचे हे संपूर्ण स्वरूप आपल्याला कळावं याकरता माऊलींनी ज्ञा श्रीमद भगवद्गीतेवर केलेलं भाष्य ज्ञानेश्वरीच्या रूपानं, त्याचं नुसतं एक ओवी जरी आम्ही अनुभवली तरी जीवन सार्थकी होऊन जातं महाराज. आजच्या बलम बलवतामस्मी कामराग विवर्जितम धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतवर्षभ या श्लोकावर भाष्य करताना माऊली बावन्न क्रमांकाच्या ओवीत सातवा अध्याय ज्ञानविज्ञान योग ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, हे एक एक किती सांगावे, आता वस्तू जातची आगवे, मजपासून जाणावे विकारले असे. अर् अर्जुना, अरे मी किती म्हणून सांगावं, जे जे दृष्ट आहे, जे जे दृश्य दिसत आहे, जे जे आम्ही पाहू शकतो दृश्य आणि अदृश्य, ही संपूर्ण निर्मितीच माझी आहे भगवंत सांगतात. आणि माऊलीच्या लेखणीतून भगवंत अर्जुनाला सांगतायत, हे एक एक किती म्हणून सांगावे, आता वस्तू जातची आगवे, मजपासून जाणावे विकारले. जे जे काही पाहतोय अर्जुना, वस्तू मात्र म्हणून जे जे काही आहे ते सर्व माझ्यापासूनच आकाराला आलेलं आहे. ही संपूर्ण सृष्टीचा निर्माताच मी आहे भगवंत म्हणतात. दिसतायत ते जीव मात्र जड चर अचर इतकंच नाही, त्यांच्या ठिकाणी जे प्रदान केलेलं बळ आहे, त्यांच्या ठिकाणी उत्पन्न होणाऱ्या ज्या वासना आहेत त्यासुद्धा भगवंत म्हणतात मीच आहे.
आणि आता हेच हेच मी किती वेळेस म्हणून सांगावं, हे एक एक किती सांगावे, प्रत्येक सांगायला गेलं तर किती मोठा ग्रंथ होईल. म्हणून अर्जुना, तू फक्त इतकंच जाण की जे जे दिसतं ती संपूर्ण दृश्य आणि अदृश्यसुद्धा माझीच निर्मिती आहे. हे एक एक किती सांगावे, आता वस्तुजातची आघवे मजपासून जाणावे, विकारले असे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.